लोकसभा निवडणुकांसाठी सर्वच मोठे पक्ष रिंगणात उतरल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अखेरचा टप्पा होणार आहे आणि त्यासाठीच भव्य दिव्य अशा सभा सर्वत्रच आयोजित केल्या जात होत्या. भिवंडीमध्ये निलेश सांबरे यांची देखील एक भव्य दिव्य अशी सभा झाली. या सभेमध्ये मोठमोठे दिग्गज उपस्थित असतानाच खुद्द प्र-, Prahaar Janshakti पक्षाचे अध्यक्ष Bacchu Kadu हे उपस्थित होते. शुक्रवारी भव्य सभा भिवंडी येथील मैदानात घडली आणि याच वेळेस भव्य दिव्य प्रचंड प्रमाणात नागरिकही उपस्थित होते. त्याचबरोबर या उपस्थितीमध्ये Bacchu Kadu यांनी देखील नागरिकांना संबोधलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रॅली काढत नागरिकांनी एकत्रित येऊन निलेश सांबरे यांना समर्थन दिलेलं आहे. कशा प्रकारे निलेश सांबरे यांची प्रसिद्धी आणि प्रचिती ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्याचबरोबर कशा प्रकारे नागरिक या रॅलीमध्ये जुडत गेले आणि खुद्द Bacchu Kadu यांनी इथे येऊन त्यांचा स-, सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर त्यांना समर्थनही दाखवलेलं आहे. Bacchu Kadu यांनी या आत्ताच्या सरकारवर टीका करतच त्याचबरोबर कशा प्रकारे निलेश सांबरे गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत आणि भिवंडीमध्ये त्यांचं जिंकून येणं गरजेचं आहे असं म्हणत त्यांना पाठिंबा दिल्यानंतर एक जाहीर सभेमध्ये त्यांच्यासोबत येऊन त्यांना समर्थन दाखवलं. पाहून घेऊया या रॅलीची एक छोटीशी झलक आणि यावेळेस निलेश सांबरे यांना काय म्हणायचंय.
घेतलेला आणि मतदार गावोगावी प्रचार करतात. अगदी अभिमान वाटेल आपल्याला का एका अपक्ष उमेदवारासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बांधव भगिनी येऊन स्वतःहून प्रचार करतात. अगदी ठाण्याला, मुंबईला राहणारे आमचे बांधव, कोकणातून आलेले बांधव, विदर्भातून आलेले बांधव, खानदेशमधून आलेले बांधव, अगदी पंढरपूरपासून आलेले बांधव, बीडवरून आलेले बांधव हे स्वतःहून राहून स्वतःच्या नातेवाईकाकडे किंवा हॉटेलला राहून घरोघरी प्रचार करत आहेत. कुठल्याही प्रकारचं त्यांना आशा नसताना फक्त सामाजिक काम वाढलं पाहिजे, सामाजिक कामातील कार्यकर्ता हा खासदार झाला पाहिजे आणि हा जर भिवंडीचा खासदार झाले तरी महाराष्ट्राचे प्रश्न सोडवेल अशा प्रकारे मग त्यांना एक आशा आहे. आणि आपल्याला नक्कीच खात्री देतो का मी राजकारण करण्यासाठी निवडणुकीला नाही आलेलो, मी शंभर टक्के समाजकारण केलं करण्यासाठी आलोय. बाबासाहेबांची घटना वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी. एवढंच नाही तर घटनेतील राजकारण ही गोष्ट शंभर टक्के समाजसेवेसाठी आहे आणि ते समाजसेवा करण्यासाठी आलेलो आहे. आणि मी जाहीरपणे प्रत्येक ठिकाणी बोलतो, आजही बोलतो, मी खासदार झाल्यानंतर पुढच्या तीन महिन्यानंतर माझ्या मतदारसंघातील एक जरी मायमाऊली किंवा वडीलधारी मंडळी आरोग्याच्या सु-, सुविधेमुळे मृत्युमुखी झाले का सुविधा न मिळाल्यामुळे मृत्युमुखी झाले तर त्याच्या पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करावा, दुसरा जिल्हाधिकारी आणि तिसरा कल्याणमध्ये असेल तर कमिशनरवर गुन्हा करा, का आमची जबाबदारी आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर शिक्षणाबाबत म्हणायचं गेलं तर गरिबाच्या मुलाला, एखाद्या चालीतल्या मुलीला किंवा मुलाला नीटमध्ये जर पाचशे मार्क मिळाले आणि तिला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर नाही लागला, तिला खाजगी कॉलेजला नंबर लागला, तिची फी भरायला तिच्याकडे पैसे नसतील, ते आमची कामवाली असेल, रिक्षावाल्याची मुलगी असेल, ती शंभर टक्के फी किंवा शेतकऱ्याची शेतमजुराची मुलगी असेल, मुलगा असेल तर ती शंभर टक्के तिची फी भरून तिला M B B S doctor, M D doctor करण्याचं काम मी नक्कीच करेन.
धन्यवाद सर, thank you.
एक फक्त फॉर्म भरण्यापुरती बाळ्यामामा चौदाला फॉर्म भरला, एकोणीसला फॉर्म भरला आणि आता चोवीसला फॉर्म भरला, एवढ्यापुरती त्यांना लोक दिसली. आणि कपिल पाटलांचा तर जनतेशी काही संबंधच नाही. निवडून आल्यानंतर त्यांना मित्रपक्ष शिवसेना असू दे का भारतीय जनता पार्टी असू दे, त्यांच्यामुळे मी निवडून येत नाही, मी माझ्या पैशामुळे निवडून येतो, अशा प्रकारची मगरुरी होती. परंतु तेच या आपल्या जिजाऊने गेले पंधरा वर्षभर समाजामध्ये केलेलं काम. आता ताई बोलल्या, त्या ताईंची मुलगी जेव्हा ताई माझ्याकडे आल्या, स्कूटरवर आल्या होत्या, तर त्यांना मी विचारलं नाही तुमची जात काय आहे का कुठल्या धर्माच्या आहेत का कुठून आलेले आहेत. तेव्हा तर आमचा वर्षभरापूर्वी काही संबंधही नव्हता निवडणुकीचा. त्यांनी सांगितलं ही रक्कम माझ्या मुलीला शिक्षणासाठी तीन का चार लाख रुपये कमी होते, एका मिनिटात तिला दिली. तर अशा प्रकारे हजारो विद्यार्थ्यांना आपण उभं केलेले, शैक्षणिक मदत केलेले, हजारो म्हणजे आठ हजारहून जास्त विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये नोकरी लावले, अगदी पोलीस कॉन्स्टेबलपासून तर यू पी एस सीपर्यंत. शेत शेतकऱ्याची मुलगी डेप्युटी कलेक्टर झाली, ऊसतोड मजुराचा मुलगा ए सी पी झाला, असे हजारोचे उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर जिथे जाल तिथे डोळ्याचा चष्मा ऑपरेशन झालेला रुग्ण हा आपला असतो. तर फार कॅन्सरपर्यंत, डिलिव्हरीपर्यंत या कल्याण तालुक्यामध्येच अनेक रुग्ण मला गावोगावी भेटलेले आहेत. आपणही कधी बघू शकता. विद्यार्थ्यांबाबत प्रचंड काम आहे आपल्या संस्थेचं. त्याचबरोबर महिला सक्षमीकरणावर या शहरामध्ये जवळजवळ चाळीस हजार महिलांना so mehndi classes, beauty parlour classes, शिलाई मशीन क्लासेस, एवढंच नाही तर कोविड काळामध्ये ज्या ज्या दादांचे दादा गेले त्या त्या तायांना बोलून त्यांची भाऊबीज करून त्यांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाचे किट देण्यात आलेले आहेत. एवढं प्रचंड काम आपल्या संस्थेत आहे. आणि विरोधकांना काय, फक्त निवडणूक आल्या, या या कपिल पाटलांना दहा वर्षामध्ये फक्त निवडणुकीच्या अगोदर तीन वर्ष तीन महिने हा मतदारसंघ दिसतो, तेव्हाही शिवसेना बरोबर असली तर त्यांना त्याचीही गरज नव्हती, किंवा मोदींचं नाव होतं तिथपर्यंत त्यांचीही गरज नव्हती. परंतु आता ते सर्व संपलेलं आहे. आता विरोधक काय करतात, माझ्या विरोधात पंतप्रधानांना घेऊन येतात, तर दुसरा विरोधक शरद पवारांना या काळामध्ये फिरवतात इथे इथे. परंतु मतदारसंघातील जनतेला माहीत आहे का मोदीजींनी काय केलंय कल्याणसाठी किंवा भिवंडी लोकसभेसाठी. साध्या भिवंडीसारखं बकाल शहर गेले पाच जगामध्ये पाच नंबरला बकाल शहर म्हणून त्याची नेमणूक आहे, तिथल्या लूम्स बंद पडल्यात. आज कल्याण शहरासाठी काय केलंय की कल्याणच्या मेट्रोचा टॅक्स घेतला जातो, मेट्रोचा ठिकाण नाही, एकही रेल्वे वाढलेली नाही, एकही वैद्यकीय महाविद्यालय या लोकसभा क्षेत्रामध्ये नाही, I T centre नाही, नवोदयसारखं विद्यालय, केंद्रीय विद्यालय नाही या मतदारसंघामध्ये उभं करता आलं. त्यामुळं मोदींना आणूनही मोदींची हवा काही चालणार नाही. आणि कपिल पाटलांना तर स्वतःचं नावच नाही, मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी मत मागा. आणि दुसरा आहे बाळ्या मामा, त्यांची पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, त्यातील अर्धा गट हा ऑलरेडी मोदीजींना भेटलेला आहे. चार तारखेनंतर उरलेला गट ही शंभर टक्के भाजपाबरोबर जाणार आहे. त्यामुळं त्यांनी मॅच फिक्सिंग केलेलं आहे का बाळ्यामामाचा बळी देऊन की ज्याचं कुठलंही काम नाही, कर्तृत्व नाही, त्याचा बायोडाटा इतका स्ट्रॉंग आहे का आठ पक्ष त्यांनी बदलले, जसे लोक डिग्र्या घेतात त्याप्रमाणे त्यांनी पक्षाच्या डिग्र्या घेतलेल्या आहेत. हा उमेदवार देऊन पक्के कपिल पाटलांचा विजयाचा मार्ग सुकर केला होता, परंतु आता ती वेळ गेलेली आहे.
आपल्याला इतका प्रचंड प्रतिसाद गाव खेड्यापासून तर शहरामध्ये मिळतोय. उद्याला भिवंडीलाही या, भिवंडीलाही यापेक्षा मोठी रॅली असेल आणि चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद असेल. त्यामुळे आता दोघांमिळून मिळणाऱ्या मतांपेक्षा जास्त मतं ही आपल्याला असतील एवढं नक्कीच आपल्याला सांगतो. आपला विचार
राज्य शासन राज्य शासनामधलं महत्वाचं नाव आहे आमदार Bacchu Kadu यांचं आणि ते आज तुमच्या अ, सभेसाठी आले होते. त्यांनी लोकसभेसाठी फक्त दोनच सभा केलेल्या आहेत, त्यात तुमचं नाव आहे. कसं वाटतंय आणि त्यांची सभा होऊन?
बच्चू भाऊ हेही आरोग्यावरती खूप मोठं काम आहे त्यांचं, शेतकऱ्यांसाठी काम आहे आणि आमचंही काम आहे की आपल्याकडे एकशे तीस खाटाचं अद्ययावत रुग्णालय आहे. गाव पाड्यावरती मेडिकल कॅम्प घेऊन प्रत्येक दादाला, ताईला, बच्चूला वाचवण्याचं काम केलं जातं. इतकंच नाही, ॲक्सिडेंट झाल्यानंतर कुठलाही रुग्ण मुंबई ठाण्यातल्या कुठल्याही रुग्णालयामध्ये जर आम्हाला संपर्क करून गेला तर एकही रुपया बिल भरावं लागत नाही, अशी व्यवस्था आम्ही केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आम्हीही काम करतो, विद्यार्थ्यांसाठी काम करतो. एका समविचारी लोक आहोत आम्ही. महाराष्ट्रामध्ये एक चांगला विचार आला पाहिजे, चांगल्या प्रकारचे लोक राजकारणात आले पाहिजे, देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात. म्हणून बच्चू भाऊ आलेले, ते आमचे मित्र आहेत जवळचे आणि चांगला विचार दोघांचा एकच आहे का शेतकऱ्याचा विकास का गरीब माणसाचा विकास आहे. आम्ही ते स्वप्न बघतो का या देशामध्ये अदानी अंबानी मोठे होऊन देश मोठा नाही होणार. जेव्हा गरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळेल आणि ते मोठ्या पदावर जातील तेव्हाच या देशाचा विकास होणार आहे. आणि शासन कमी पडेल तर आपण या देशाचे नागरिक म्हणून आरोग्याची व्यवस्था आपल्या समाजाची केली पाहिजे. आमच्या महिला सक्षम केल्या पाहिजेत, नुसत्या कागदोपत्री दाखवून नाही होणार.